साहेब, मोबाईल आवाज आहे, हे कॉर्डलेस रखना नाही. सगळ्यांना विनंती आहे की आपण जरा शांतता ठेवावी. आज भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण, माजी खासदार प्रतापदादा चिखलीकर, माजी आमदार राम पाटील रातोळीकर, या सगळ्यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आणि आज आपल्या माहितीकरता या ठिकाणी विशेषत्वानं काँग्रेस पक्षाचे देगलूर आणि बिलोली या मतदारसंघाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, ज्यांचे वडील रावसाहेब जयंत अंतापूरकर हे दोन वेळा विधानसभेचे आमदार होते, त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतो आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय बंधूंनो, मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा जो सिलसिला आहे तो आजही कायम आहे. काँग्रेस असेल, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, या पक्षातील अनेक दिग्गज नेते, आमदार, खासदार आगामी काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतील. मी माननीय जितेशजी रावसाहेब अंतापूरकर यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये हजारो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी प्रवेश होतो आहे. मी राज्याचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब,
बाकीचे नाव जाहीर कर, बाकीचे नाव जाहीर कर, त्यांचं मग कर स्वागत कर.
मी त्यांच्यासोबत आलेले हजारो कार्यकर्ते यांचं या ठिकाणी नाव जाहीर करतो. माननीय गणेश पाटील शिंपाळकर, जिल्हा परिषदेचे सदस्य, शिवाजीराव देशमुख पंचायत समितीचे सभापती, माधवराव पिसाळे जिल्हा परिषदेचे सभापती, शंकरराव कथेवार माजी नगराध्यक्ष, संतोष कुलकर्णी माजी नगराध्यक्ष, अजय अजय पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य, गंगाधरजी पाटील भिंगे, देवारे चंद्रकांत लक्ष्मणराव माजी जिल्हा परिषद सदस्य, संतोष पाटील माजी तालुका उपाध्यक्ष, रामराव नाईक जिल्हा परिषदेचे सभापती, प्रतिमा देशमुख माजी तालुका अध्यक्ष, गंगा रेड्डी कोट गोरे शहापूरकर, दीपक शहाणे माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी, जनार्दन बिरारदार माजी युवक काँग्रेस उपाध्यक्ष, प्रशांत पाटील सरपंच संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, प्रशांत पाटील आचेगावकर माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी, अभय देशमुख माजी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष, शंकरराव बाटापूरकर मातंग समाज संघटनेचे प्रमुख आहेत, पप्पू रेड्डी माजी पंचायत समिती सदस्य, यासह हजारो प्रमुख आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. मी या निमित्तानं माननीय देशमुख साहेबांना विनंती करतो,
नाही, अशोकराव चव्हाण.
अशोकराव चव्हाण.
अशोकराव चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावे.
नाही येत आहे.
राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले
चालू आहे, चालू आहे ना? चालू नाही? हां, आता चालू झालं.
सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, त्याचबरोबर ज्यांनी आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला, काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे 2.5 वर्षापूर्वी काँग्रेसमधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, जितेश अंतापूरकर, विजय भाऊ, मंचावरील आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवीताई, उपस्थित देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापूरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे.
माधवीताई.
अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली.
त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, 2 वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, नाकारताच येणार नाही. परंतु त्यांना जो कटू अनुभव मागच्या काही वर्षामध्ये, विशेषतः या वर्षात 6 महिन्यामध्ये जो आला, त्यामध्ये ते काँग्रेसमध्ये त्रस्त झाले. मागासलेल्या समाजातून शिकून सवरून जे कष्टाने निवडून आले त्यांना मात्र काही चांगली वागणूक, मी विशेषतः भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना खूप तिथे सहन करावं लागलं. विशेषतः अपेक्षित नव्हतं, त्यांनी कुठेही चुकीचं काही केलं नाही, प्रामाणिकपणे काम करत होते, परंतु त्यांना काँग्रेसमध्ये या मागच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये फार कटू अनुभव आले. मी काही त्यांना भाजपामध्ये या असं कधी आग्रह त्यावेळेसही केला नाही. आजही त्यांना मी म्हणालो, पण ते म्हणाले, साहेब मला इथे आता काम करणं कठीण झालेलं आहे, अनुभव काही चांगले आलेले नाही आहेत आणि मी स्वतःहून स्वइच्छेने मी भाजपामध्ये आज प्रवेश घेत आहे, हे त्यांनी स्वतःहून सांगितलं. आणि मला खात्री आहे ते आल्यानंतर आपण सर्व जे काही सहकारी आज माझे जुने सहकारी आहात, कोणी जिल्हा परिषदला मेंबर आहे, सभापती कोणी राहिलेले आहे, नगरपालिकेला कोणी राहिलेले आहेत, पंचायत समिती सभापती राहिले, सगळे प्रमुख या ठिकाणी आलेली मंडळी देगलूर आणि बिलोली भागातली आहेत. हे आपण त्यांच्याबरोबर असल्यानंतर आगामी काळामध्ये त्यांचं नेतृत्व नक्कीच त्या ठिकाणी मजबूतीने काम करू शकेल, अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने निश्चित आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी काम करू शकतो, हे मला खात्री आहे. भाजपला त्या ठिकाणी चांगलं यश येण्यामध्ये भरपूर अंतापूरकरांचा आपल्याला फायदा होणार आहे, यश मिळणार आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मातंग समाजातला एक अतिशय तडफडीचा कार्यकर्ता शालेय कॉलेज शिक्षण संपवून नुकताच बाहेर पडला आणि वडील अचानक गेल्यामुळे मग त्यांना ती संधी मिळाली. मी पाहतोय अतिशय सरळ स्वभावाचे, मितभाषी, परंतु काम सुद्धा तत्परतेने काम करणारे असे जितेश आज आलेले आहेत. आम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे आणि म्हणून त्यांच्या ह्या भाजपा प्रवेशाचं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे की या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भक्कमपणे ते भाजपला ताकद आपल्या मतदारसंघात नक्की देऊ शकतील, याबद्दल आम्हाला कोणाला शंका नाही. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद चव्हाण साहेब. याच्यानंतर आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या प्रवेशाबद्दल आपल्या भावना प्रकट कराव्या.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नांदेड जिल्ह्यातले एक अतिशय तरुण आमदार जितेश अंतापूरकर यांनी आत्ताच भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या या सर्व प्रमुख सहकाऱ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः माननीय अशोक चव्हाण साहेब यांच्यासोबत त्यांचे वडील रावसाहेबांनी देखील अतिशय जवळून काम केलं. आमच्यासोबत ते विधानसभेमध्ये देखील होते आणि त्यांच्या दुःखद निधनानंतर जितेश त्या जागी निवडून आले आणि त्यांचं काम पुढे नेण्याचं काम जितेश करत होते. मात्र जो काही त्यांना अनुभव आला तो अशोकरावांनी आताच सांगितला. आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम हे जुनं आहे. अनेक चांगले नेते भारतीय जनता पक्षाचे वर्षानुवर्ष नांदेड जिल्ह्यात काम करतात, पण त्याचवेळी माननीय अशोकराव यांचा प्रवेश झाल्यामुळे एक वेगळं चैतन्य आपल्याला पाहायला मिळालं आणि एक वेगळी मजबूती देखील आपल्याला पाहायला मिळाली. आणि हळूहळू अशोकरावांचे जे काही सहकारी आहेत, कारण ज्यावेळेस अशोकरावांनी प्रवेश केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी कोणालाही आग्रह करणार नाही, ज्याला यायचं असेल तो माझ्यासोबत येईल. आणि आता हळूहळू जेवढे त्यांच्यासोबत काम करणारे सहकारी होते ते सगळे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला एक मजबूती देखील प्राप्त होते. एक सिटिंग आमदार असून देखील हा निर्णय जितेश यांनी घेतला आणि भारतीय जनता पक्षामध्ये यापुढे मी काम करेन अशा प्रकारचा संकल्प देखील त्यांनी केला. त्याबद्दल त्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो.
मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा हा जो आपला परिवार आहे हा नांदेड जिल्ह्यामध्ये अधिकाधिक मजबूत होतोय. हे खरं आहे की नांदेडची लोकसभेची जी काही जागा आहे ती आपण कमी मताने त्या ठिकाणी हरलो, फार काही अंतर आहे अशी परिस्थिती नाही आहे. पण त्यावेळेस जी काही परिस्थिती होती, जे काही फेक नरेटिव्ह होते, त्यामुळे आपल्याला ती जागा निवडून येता आली नाही. असं असलं तरी लोकसभेनंतर मात्र नांदेड जिल्ह्यातलं वातावरण आपल्याला बदललेलं दिसतंय. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही मजबूतीनं आता पाय रोवताना दिसते आणि मला विश्वास आहे की लवकरच अशोकरावांचे इतर सहकारी देखील जे काही तिकडे राहिलेले आहेत तेही भारतीय जनता पक्षामध्ये येतील आणि या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आणि आपली महायुतीच असेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मंचावरील सर्व आपले मान्यवर माजी खासदार आहेत, आपले आमदार आहेत, सगळ्यांच्या वतीनं मी जितेशच्या मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की तुमच्यासारखा एक तरुण तडफदार नेता आल्यामुळे निश्चितच पक्षाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही खुल्या मनाने पक्षामध्ये काम करा, तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. पक्ष वाढवण्याचं काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
याच्यानंतर माननीय आमदार जितेशजी यांना विनंती करतो की त्यांनी या पक्षप्रवेशाबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
आभार माना थोडक्यात,
नाही तर आभारच मानतो.
आभारच माना बाकी.
करता करता.
आज हाच घेतो, चालू नाही, बसून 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 करा.
बसून.
आज मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या समवेत उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून मान्यवरांचे, व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, माझ्यासाठी हा भावूक क्षण निश्चित आहे, वडिलांची आठवण आली. मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल, आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल, मी निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडीन आणि देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील, जे मला सेवा मिळेल ती मी प्रामाणिकपणे निष्ठेने पार पाडेन आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना, तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे काम करेन, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
देवेंद्रजी, आज शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितलेली आहे, पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे उशिरा माफी मागितलेली आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पायउतार व्हायला पाहिजे.
असं आहे की विरोधी पक्षाला या घटनेमध्ये केवळ राजकारण बघायचं आहे, राजकारणाच्या पलीकडे ते पाहू शकत नाहीत. आणि देशाच्या पंतप्रधानांनी खुल्या मनानं या ठिकाणी सर्व शिवभक्तांची माफी मागितली आणि स्पष्टपणे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे आणि आराध्य दैवताच्या पुतळ्याचं अशा प्रकारे जी काही परिस्थिती झाली त्यामुळे मी त्यांची देखील माफी मागतो. मला असं वाटतं की यानंतर याच्यावर राजकारण करणं हा कुठेतरी विरोधकांच्या मनाचा कोतेपणा आहे.
देवेंद्र जी, पीएम साहब ने माफी मांगी है, लेकिन कांग्रेस कह रही है कि उन्होंने वीर सावरकर जी का और राहुल गांधी का मुद्दा बीच में लाया और एक कंडीशनल उन्होंने माफी मांगी है, ऐसी कंडीशनल माफी हमें मंजूर नहीं है.
देखिए, एक तो माफी जनता की मांगी है, माफी जो मांगी है वो शिवभक्तों की मांगी है, छत्रपति शिवाजी महाराज को जो आराध्य मानते हैं उनकी माफी मांगी है, इसलिए कांग्रेस के सर्टिफिकेट की आवश्यकता ही नहीं है. और दूसरी महत्व की बात यह है कि शायद उन्होंने प्रधानमंत्री जी ने क्या कहा ये सुना ही नहीं है. अगर वो सुनते तो शायद इस प्रकार की बात वो नहीं करते.
देवेंद्रजी, आज आपण पाहिलं फडणवीस साहेब, शरद पवारांनी केंद्राची सुरक्षा नाकारलेली आहे, कशा पद्धतीने बघता?
तर महायुती सरकार हे
दिल्लीमध्ये गृह विभागाच्या महत्वाच्या अधिकाऱ्यांसमवेत आज बैठक झालेली आहे.
मला ती का दिली हेही माहिती नाही, त्यांनी नाकारली का हेही माहिती नाही. हा केंद्राचा आणि त्यांचा संबंध आहे, आमचा काही संबंध नाही त्याच्याशी.
देवेंद्रजी, आज आपण बघत होतो तर महायुती सरकार वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी योजना आणली, पण त्यातलेच एक मंत्री तानाजी सावंत आज एक शेतकरी त्यांच्याकडे वेदना हे करत होता, त्यावरती ते भर सभेत बोलले की तुम्ही तुमच्या अवकातीत राहून बोला.
मंत्री तानाजी सावंत, देवेंद्रजी, मंत्री तानाजी सावंत.
तर ह्यांनी महायुतीला एक तडा जातोय का?
बघा, ते काय नेमकं बोलले आहेत, तिथे काय घटना घडली आहे याची मला कल्पना नाही आहे. त्यामुळे जी गोष्ट आपण बघितली नाही, ज्याची आपल्याला माहिती नाही, त्याच्यावर रिॲक्शन देऊन मला असं वाटतं की ते योग्य होत नाही. त्याची पूर्ण माहिती घेतल्यावर त्याच्यावर रिॲक्शन मी देईन.
मग सातत्याने महायुतीमधील जे मंत्री असतील, मग शिवरायांचा पुतळा प्रकरण असेल किंवा अशी शेतकऱ्यांच्या संदर्भात सातत्याने अशी वक्तव्य केली जातात, त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रतिमेला एक तडा जातोय सर.
काल त्यांनी अजित पवार गटावरती देखील
बघा, सरकारच्या प्रतिमेला तडा जातो वगैरे असं मी मानणार नाही, पण शेवटी कोणी असो प्रत्येकाने जबाबदारीनेच बोललं पाहिजे. कारण आपण 12 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहोत, त्यामुळे आपल्या बोलण्याचा कोणावर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार करूनच प्रत्येकाने बोललं पाहिजे.
हर्षवर्धन पाटील यांनी आज समर्थकांची बैठक घेतलेली आहे. आगामी काळामध्ये मी माझा निर्णय घेणार आहे. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांना मी शेवटचं बोलणार आहे असं जाहीर सांगितलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी तुमची आणि अजित पवार, हर्षवर्धन पाटील यांची तिघांची बैठक झाली होती, त्यांना शब्द दिला होता अशी त्यांनी जाहीर कबुली सभेत दिलेली आहे. कशा पद्धतीने बघता?
हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. हे खरं आहे की तिथे आता एक पेच प्रसंग आमच्यासमोर आहे. तिथे अजितदादांच्या पक्षाचे त्या ठिकाणी सिटिंग आमदार आहेत. आमच्याकडनं मागच्या वेळेस हर्षवर्धन पाटील लढले होते, कमी मतांनी त्या ठिकाणी हारले होते. हा पेच प्रसंग आहे, चर्चा करून त्यातनं आम्ही मार्ग काढू हा मला विश्वास आहे.
देवेंद्र जी, एक तानाजी सावंत का स्टेटमेंट जिस तरह से आया है या इसके पहले भी जो स्टेटमेंट आए हैं या कल उन्होंने जिस तरह से आंदोलन किया है, महायुति में अनबन दिखाई दे रही है, एक मैसेज ठीक से नहीं जा रहा है कि महायुति में झगड़े हैं।
मात्र तानाजी सावंत यांच्या स्टेटमेंट नंतर महायुतीमध्ये काही तिढा होतोय का?
देखिए, कोई अनबन वगैरह नहीं है. कल का जो अजीत पवार जी के राष्ट्रवादी कांग्रेस ने कार्यक्रम किया उसको आंदोलन नहीं कहा जा सकता है. एक प्रकार से उन्होंने उस घटना पर दुख व्यक्त किया, तो हमको सबको ही दुख है. देखिए, प्रधानमंत्री जी ने माफी मांगी, मुख्यमंत्री जी ने माफी मांगी, अजीत दादा ने माफी मांगी, मैंने भी माफी मांगी, तो हम सभी को दुख है. अब दुख व्यक्त करने का अपना अपना तरीका है. उन्होंने एक तरीका अपनाया, वो एक प्रकार से मौन बैठे, तो इसको आंदोलन कहना ठीक नहीं है.
नहीं, उनके मंत्री का बयान आया कि एनसीपी के साथ हमको उल्टी आती है, इस तरह से बयान से आज दोनों भी पार्टी के नेता ने बयानबाजी की है।
नहीं, ये देखिए, इस अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशा वक्तव्याचं समर्थन करता येणार नाही.
Still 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 हो स्टील. घ्या घ्या, धावा धावा. आता काय करायचं आम्हाला? Still still still.